नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राज्यभरात आज गुरुपौर्णिमेचा जल्लोष पाहायला मिळतोय. साईनगरी शिर्डीमध्ये देखील गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. साईनगरीमध्ये भक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते आहे. अनेक पर्यटन प्रकल्पाच्या माध्यमातून sindhudurgला पर्यटन मॉडेल करून दाखवणारच, असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. sawantwadi येथील श्रीधर अपार्टमेंट या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आंबोलीतील वर्षा पर्यटनासाठी गेलेल्या kudal तालुक्यातील एका युवकाचा दुचाकी अपघातात मृत्यू झाला आहे. कावळेसाद पर्यटन स्थळावरून माघारी येत असताना दुचाकी घसरून दुसऱ्या गाडीला धडक बसल्यानं झालेल्या अपघातात त्याचा मृत्यू झाला. शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवारी दुपारी या वर्षातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा पार पडला. शिवसेना ठाकरे गटाकडून चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्याचं विधानसभा प्रमुखांना सांगण्यात आलं आहे. आणि गणेशोत्सव डोळ्यासमोर ठेवून भारतीय रेल्वेने गणेश भक्तांना मोठी भेट दिली आहे. मध्य रेल्वेचे C P R O Swapnil Dhanraj Neena म्हणाले, दरवर्षीप्रमाणे यंदाही मध्य रेल्वेने गणेश भक्तांच्या सेवेसाठी सुमारे दोनशे दोन विशेष गाड्या चालवल्या आहेत. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.